Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे O P D case paper free. चारशे रुपयात सोनोग्राफी आणि शंभर रुपयात एक्स रे. लॅब तपासणीवर पन्नास टक्केपर्यंत आणि औषधींवर वीस टक्केपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.
अनेक दिवसानंतर संगमनेर शहराचा मतदारसंघाचा तुम्ही दौरा करतायत, बैठका घेतायत, काय आगामी नगरपालिका निवडणुकांची तयारी म्हणावं लागेल?
हे आता आमच्या महायुतीचं लक्षच आहे की राज्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था जेवढ्या आहेत त्या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी महायुतीच्या महायुतीला त्या ठिकाणी मताधिक्य मिळालं पाहिजे, महायुतीकडे सत्ता आली पाहिजे. सरकार एवढं मोठं मॅन्डेट घेऊन आलेलं आहे, त्यामुळे जनतेला प्रश्नाची सोडवणूक करताना सरकार कटिबद्ध आहे आणि हा विश्वास जो व्यक्त केलेला जनतेनं, त्यासाठी मग अशी जी आढावा बैठक मी संगमनेर काय सगळ्या नगर नगरपालिका आणि तालुक्यात मी आता घ्यायला सुरुवात केलेली आहे.
एकूणच पाहिलं तर आढावा बैठका घेतायत, प्रशासनाला सूचना देतात, मात्र गोंधळ घालण्याचा प्रयत्न देखील जाणून बुजून केला जातोय का आपल्या या बैठकीमध्ये?
आता राजकीय प्रक्रियेमध्ये ह्या लोकशाहीमध्ये सुरू असतंय, फार मनावर घ्यायचं नसते गोष्टी. गोंधळ घालणारे कोण ते लोकांना माहीत आहे. मला म्हणजे माझ्यावर तर काही असा परिणाम होत नाही त्याचा. असं की त्या मेंढीगिरी समितीच्या पूर्वी झालेल्या अहवालानंतर जी कार्यवाही सुरू आहे समन्यायी पाणी वाटपाची, त्याच्यानंतर मग काळा चौकात जे पाणी वाटपात जे बदल झालेत, पाणी वापरात बदल झाले, त्यासाठी याचं पुनर्वलोकन केलं पाहिजे असं मेंढीगिरी समितीने शिफारस केली होती. आणि त्या कारणासरून सरकारनं नेरीचे डी जी आहेत श्री बांदाडे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती नऊ सदस्यांनी. आता त्यांनी जो पाण्याचा पासष्ट टक्क्याचा सत्तावन्न टक्क्यापर्यंत आला पाहिजे असं त्यांनी शिफारस केलेली आहे. आता सरकारच्या स्तरावर ही आम्ही ह्या सगळ्या आलेल्या शिफारशी काय आहेत यात आम्ही त्यासाठी अभ्यास आमच्याकडे सुरू आहे. अंतिमतः या सगळ्या पाणी वाटपाच्या बाबतीमध्ये आज दोन्ही बाजू आहेत. एकतर अपस्ट्रीमला जे शेतकरी आहेत नगर नाशिकमध्ये आणि डाऊनस्ट्रीमला जायकवाडी लाभ क्षेत्रातील शेतकरी आहेत. शेवटी हा पाण्याचा प्रश्न जो आहे तो दोघा दोन्ही शेत दोन्ही भागातील शेतकऱ्याच्या दृष्टीने गंभीर आहे, महत्त्वाचा आहे. मग या आलेल्या शिफारशीच्या अनुषंगाने काय कारवाई करता येईल यासाठी एक अभ्यासगट नेमलेला आहे आणि त्या पद्धतीने जे काय निष्कर्ष अंतिमतः येतील त्याच्यावर निर्णय होईल.
जयंत पाटील म्हणाले की माझी काही गॅरंटी नाही, माझ्यावर विश्वास ठेवू नका. कुठेतरी ते आता पक्षाला वैतागून रामराम करतील.
हे मला वाटतं हा सूचक इशारा शरद पवार साहेबांना दिलेला दिसतोय. त्या पवारांनी अधिक सतर्क राहण्याची गरज आहे.
सध्या जर पाहिलं तर सुधीर मुनगंटीवार नाराज असल्याचं दिसत आहे, वेगवेगळ्या सोशल मीडिया त्यांच्या पोस्ट देखील येत आहेत, कुठेतरी ते विरोधी पक्षाचीच भूमिका बजावतात असं वाटतं भाजपमध्ये राहून.
नाही, सुधीर भाऊ ज्येष्ठ नेते पक्षाचे, असं त्यांनी प्रदेशाध्यक्षपद भूषवलेलं आहे, मंत्रिपद भूषवलेलं आहे. त्यांनी काही कामकाजाबद्दल काही सू-, सूचना करणं म्हणजे ते काही विरोधी पक्षाच्या भूमिका करता असं मानण्याचं काही कारण नाही. त्यांच्या आलेल्या सूचनांचा पक्षामध्ये सरकारमध्ये आदरच आहे.
आणि दुसरीकडे पाहिलं तर पब्लिसिटीसाठी काही भाजपातीलच नेते नितेश राणे असतील किंवा अजून ते वेगवेगळ्या महापुरुषांच्या बाबतीत वेगवेगळी वक्तव्य करतात. हा स्टंट पब्लिसिटी स्टंट वाटतो.
असं आहे की त्याबद्दल माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी अतिशय स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. आणि व्यक्तिगत जर मला विचारलं तर माझी तीच भूमिका आहे की कोणत्याही राष्ट्रपुरुषाबद्दल, देवदैवतांच्याबद्दल टीका टिप्पणी करण्या करण्या अगोदर आपण थोडं विचार केला पाहिजे. कारण नसताना आज समाजामध्ये एक संभ्रम निर्माण होतो, असंतोष तयार होतोय, त्यातून आणखीन प्रश्न वेगळे तयार होतात. मला वाटतं सरकारकडे एवढं मोठं काम आहे, एवढे मोठ्या योजना आपण लोकांना दिलेल्या आहेत, एवढं मोठं मॅन्डेट महायुतीला आज राज्याच्या जनतेने दिलेलं आहे. मला वाटतं ते काम ते काम जरी आपण प्रभावीपणे करू शकलो तर आपाप लोकांमध्ये संदेश जाईल. पण असे वक्तव्य टाळले पाहिजे या व्यक्ती या मताशी मी माझे व्यक्तिगत मत आहे.
मढीच्या संदर्भात उच्च न्यायालयाने निर्देश दिल्यानंतरही पुन्हा एकदा ग्रामसभा घेण्यात आली आणि त्या निर्णयावर ग्रामसभेत पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करण्यात आले. हा वाद संपेल?
हे मत तो मार्ग समाधान सुटेल तो, कारण काय त्यात काही व्यक्तिगत भांडणाचं त्याला स्वरूप ग्रामसभेत देण्यात आलेलं आहे अशी माझी माहिती आहे. त्यामुळे असं काही त्या गावकऱ्यांमध्ये सुद्धा हिंदू मुस्लिम असं काही वाद नाही असं मला प्रशासनानं सांगितलंय. आता वस्तुस्थिती काय माहीत नाही, पण त्या तालुक्याचे जे आमदार आहेत आमच्या पक्षाच्या, त्यांना त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे, तर त्यामध्ये ते लक्ष घालतायत.
अनेक दिवसानंतर संगमनेर शहराचा मतदारसंघाचा तुम्ही दौरा करताय, बैठका घेताय, काय आगामी नगरपालिका निवडणुकांची तयारी म्हणावं लागेल?
नाही, आता आमच्या महायुतीचं लक्षच आहे की राज्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये नगरपालिका असतील, जिल्हा परिषदा, स्थानिक स्वराज्य संस्था जेवढ्या आहेत त्या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी महायुतीच्या महायुतीला त्या ठिकाणी मताधिक्य मिळालं पाहिजे, महायुतीकडे सत्ता आली पाहिजे. सरकार एवढं मोठं मॅन्डेट घेऊन आलेलं आहे, त्यामुळे जनतेला प्रश्नाची सोडवणूक करताना सरकार कटिबद्ध आहे आणि हा विश्वास जो व्यक्त केलेला जनतेनं, त्यासाठी मग अशी जी आढावा बैठक मी संगमनेर काय सगळ्या नगर नगरपालिका आणि तालुक्यात मी आता घ्यायला सुरुवात केलेली आहे.
एकूणच पाहिलं तर आढावा बैठका घेतायत, प्रशासनाला सूचना देतात, मात्र गोंधळ घालण्याचा प्रयत्न देखील जाणून बुजून केला जातोय का आपल्या या बैठकांमध्ये?
आता राजकीय प्रक्रियेमध्ये ह्या लोकशाहीमध्ये सुरू असतंय, फार मनावर घ्यायचं नसते गोष्टी. गोंधळ घालणारे कोण ते लोकांना माहीत आहे. मला म्हणजे माझ्यावर तर काही असा परिणाम होत नाही त्याचा.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.